दोन हजार सव्वीस नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स, शंभर टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, दहा वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, आठ हजार पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models: Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer S F, Suzuki V Strom S X. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते Shri Vinayak Wheels Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number नऊ दोन, एम I D C, taluka Kudal.
महायुतीचा येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? भारत माता की.
संपूर्ण जिल्हाभर महायुतीचा आघाडी महायुतीतनं सर्वच म, उमेदवार जोरदार प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही शिरगाव जिल्हा परिषदचे अ, जिल्हा परिषद शिरगाव आणि पंचायत समिती तळवडे या दोन गटासाठी आम्ही आज अ, तळे तळे बाजार येथे आठवडा बाजाराच्या दिवशी प्रचार रॅली काढून या ठिकाणी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही जोरदार प्रयत्न करत आहोत. ज्या पद्धतीने आम्हाला सर्व मतदार बंधू, सर्वच ग्रामस्थ आम्हाला ज्या पद्धतीने सर्वजण ॲप्रोच होत आहेत किंवा ज्या पद्धतीने समाधान व्यक्त करतायत, निश्चितच मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हा विजय आमचा निश्चित आहे. आणि सन्माननीय आमचे ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढतो आहे ते आमचे एक लाडके खासदार सन्माननीय नारायणरावजी राणेसाहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री, कार्यतत्पर पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब असतील, या म, आमच्या अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ असतील, महाराष्ट्र प्र प्रदेशचे आमचे अध्यक्ष चव्हाणसाहेब असतील, या सर्वांच्याच नेतृत्वामध्ये महायुतीचा झंझावात अगदी जोरामध्ये जोरात चालू आहे. आणि त्याची प्रचिती म्हणून या शिरगावच्या एक शिरगाव पंचायत समितीचे उमेदवार आमचे सर्वप्रथम मला वाटतं इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं आहे की शिरगाव पंचायत समितीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आमची शीतल तावडे म्हणून जी उमेदवार होती ही बिनविरोध निवडून आली आहे आणि त्याचीच परिपाक तुम्हाला सांगतो आहे, तसाच जो हा जो चाललेला ट्रेंड आहे तो निश्चितच आमचा जिल्हा परिषद असेल, तळवडा पंचायत समिती असेल, यामध्ये मोठ्या मताधिक्याने जिल्ह्यामध्ये ज्या सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारे जे उमेदवार असतील त्या पहिल्या पाचमध्ये आमचे शिरगाव जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, हा विश्वास या निमित्ताने मी तुम्हाला व्यक्त करतो.
नक्कीच या ठिकाणी जो
पाठिंबा मिळतो याचं क- एकच मुख्य कारण असं आहे की आमच्या इथले जे आमचं नेतृत्व करणारे आमचे लाडके आमदार हे गेल्या मागील बारा वर्ष सातत्याने प्रत्येक कुटुंबाबरोबर, प्रत्येक व्यक्तीबरोबर, प्रत्येक मतदाराबरोबर निवडणुकीपुरतं नाही तर गे सातत्याने पाच वर्ष जोडलं राहून त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होऊन विकास कामांमध्ये प्रत्येक ठिकाणी अ, स्वतः जातीनिष्ठ लक्ष देऊन अ, जे काम करतायत, त्याचमुळे इथली जनता आमच्या सर्वांसोबत, महायुतीसोबत, भारतीय जनता पार्टीसोबत, शिवसेना शिंदे गट यांच्यासोबत आहे असं या निमित्ताने मी सांगतोय तुम्हाला.